Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight. Shivsai universal junior college, Buldhana. शिवसाईद्वारे शक्य डॉक्टर, इंजिनियर होण्याचे स्वप्न. नीट, जे डबल ई, एम एच टी सीईटीच्या संपूर्ण तयारीसाठी शिवसाई पॅटर्न, बुलढाणा. दहावी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी फ्री फाउंडेशन करता प्रवेश देणे सुरू. नीट, जे double E, M H T C E T दोन हजार तेवीस चोवीस करता प्रवेश देणे सुरू. आमचे स्टडी सेंटर बुलढाणा, चिखली, मेहकर. आजच आपला प्रवेश निश्चित करा, आपल्या स्वप्नांना साकार करा. जयपूर येथील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी गावकऱ्यांनी सुरू केलेले उपोषण पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर मागे. तालुक्यातील जयपूर गावात सुरू असलेली अवैध दारू विक्री बंद करावी या मागणीसाठी सुरू असलेले उपोषण आज पोलीस प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. जयपूर येथे मोठ्या प्रमाणात अवैधपणे दारूची विक्री होत असून ती बंद करावी अशी मागणी गावकऱ्यांनी वारंवार पोलीस प्रशासनाकडे केली होती. मात्र पोलीस प्रशासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने गावात दारू विक्री सुरूच होती. त्यामुळे गावातील सारंगधर निवृत्ती सातव व काही गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल नऊ मे पासून आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र आज दहा मे रोजी बोराखडीचे ठाणेदार बळीराम गीते यांनी गावातील दारू विक्री बंद करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले.
माझ्या गावातली जे अवैध दारू आहे हे विक्री बंद होण्यासाठी मी उपोषणाला बसलो आहे. ही बंद माझी न न नम्रतेची विनंती आहे तहसीलदार साहेबांना, कले ठाणेदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना, S P साहेबांना की माझ्या गावातली नम्रतेची माझी दारूबंदी कराव.
काय नेमका परिणाम होतो?
आणि आणि परिणाम असा होतो की गावातील दारू पिऊन घरी येऊन माणसं मारहाण करतात बायकोला, मुलांना तकलीफ आहे, संध्याकाळी स्वयंपाक बनत नाही, बनल्यानंतर खाल्लं जात नाही. हे लय कठीण परिस्थिती आहे. त्याच्याकरता मी उपोषणाला बसलोय. माझ्या गावातली जे अवैध दारू आहे ती विक्री बंद होण्यासाठी मी उपोषणाला बसलोय.
दुःख हे आहे की बा माझे मिस्टर दारू पिता, काय करावं ताई, काय नाही म्हणायला जातं, मला मारहाण करता. या गोष्टी मला भरपूर म्हणजे बरेच वर्ष झाले मला ऐकू लागलं, परंतु माझ्या गावामध्ये एकटं घर असल्यामुळे मी सपोर्ट करू शकत नाही, पण सुखा दुःखाला मी हजर राहू शकते. तरी आमच्या गावातील प्रतिष्ठित आता जे उपस्थित महिला आहे आणि आमचे स्वतः सारंगभाऊ सातव आहे, यांनी आम्हाला विनंती केली महिलांना की बुवा तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि ही दारूबंदी झाली पाहिजे. आणि भरपूर मला आजच्या तीन चार वर्षापूर्वी सुद्धा मी स्वतः महिलांसाठी लढत केली आणि पोलीस स्टेशनमध्ये स्वतः गेली होती, परंतु त्यावेळेसही दारूबंदी याबद्दल मला काही प्रतिसाद मिळाला नाही, त्याबद्दल मी नाराज झाली. आणि आताही माझी अशी इच्छा होती की बा ही गोष्ट आपण करायला नाही पाहिजे सारंगभाऊ, पण त्यांनी तळमळ केली आणि माझ्या घरात स्वतः येऊन ते रडले की नाही ताई म्हणे तुम्ही महिलांचे काय काय ब- बचत गटाच्या महिलांना किती तुम्ही बघता. मी म्हटलं डोळे बघूनही म्हणजे डोळे उघडे असूनही मला डोळे बंद करावं लागतात, हे खूप मोठी माझ्या गावात म्हणजे खूप मोठे मला दुःख होते, परंतु मी काही कारण नसतो बोलू शकत नाही, पण तरी मी हात जोडून विनंती करते की गावातील जे महिलांना जो त्रास आहे आज तो त्रास कधी होऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. आणि